Good evening friends. आपण नेहमी बोलत असतो, माझ्याकडे बघ, आईकडे बघ, वडिलांकडे बघ, भावाकडे बघ, कुणालकडे बघ, संकेतकडे बघ. तर नेमकं कुणाकडे बघावं यासाठी इंग्रजीमध्ये देखील आपण वाक्य बोलू शकतो. तर बघण्यासाठी, लक्षात घ्या, बघण्यासाठी इंग्रजीमध्ये लुक शब्द वापरतात. बघण्यासाठी इंग्लिशमध्ये सी शब्द वापरतात. बघण्यासाठी इंग्लिशमध्ये वॉच शब्द वापरतात. आता हा जो लुक आहे, लक्षात घ्या बरं का, हा लुक जो शब्द आहे याचा अर्थ होतो पाहणे. या सीचा अर्थ पण होतो पाहणे आणि या वॉचचा अर्थ सुद्धा होतो पाहणे. मग नेमकं माझ्याकडे बघ, तिच्याकडे बघ, आमच्याकडे बघ, आईकडे बघ, बापाकडे बघ, भावाकडे बघ, आजीकडे बघ, काकूकडे बघ, बरोबर आहे की नाही? अशा प्रकारची वाक्य बोलण्यासाठी, नेमकं पाहण्यासाठी किंवा बघण्यासाठी तुम्ही लुक वापरणार, सी वापरणार का वॉच वापरणार? बघ म्हणजे पाहणे, हा लक्षात घ्या. मग आता हा जो लुक आहे, लुक लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या वस्तूकडे, लक्षात घ्या बरं का, हा जो लुक शब्द आहे, LOOK look, जेव्हा एखाद्या वस्तूकडे किंवा व्यक्तीकडे आपण एकाग्रतेने पाहतो, म्हणजे नजर इकडे तिकडे करत नाही, तेव्हा लुक वापरतात. जेव्हा आपण नॅचरली, म्हणजे आपली मान जशी हलेल, तर मान हलल्यानंतर डोळ्यांनी आपल्याला समोर जे दिसतं किंवा इकडे तिकडे जे दिसतं तेव्हा सी वापरतात. आणि जेव्हा आपण टीव्ही बघत असू किंवा मोबाईल बघत असू, बरोबर आहे की नाही, तर टीव्ही बघत असताना त्या टीव्ही मध्ये चित्र हलतात, त्या चित्रांमध्ये मुवमेंट होते. एक चित्र आलं की दुसरं चित्र येतं, एक सीन गेला की दुसरा सीन येतो. तर अशा पद्धतीने बघण्याची जी काही क्रिया आहे, म्हणजे टीव्ही असेल, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, आणि त्याच्यामध्ये ते चलचित्र नेहमी बदलत असतात. अशा वेळेला आपण असं नाही म्हणू शकत I am looking TV, I am seeing TV, नाही, I am watching TV. येते ना लक्षात? मग नेमकं लुक केव्हा वापरतात, सी केव्हा वापरतात आणि वॉच केव्हा वापरतात आपल्याला समजलं असेल, कळलं असेल, है ना? आता इकडे लक्ष द्या सगळ्यांनी.
पहिलं वाक्य आहे आपलं, बघा मी वाक्य वाचत आहे. तिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ, माझ्याकडे बघ, साईकडे बघ. आता हे साई एका मुलाचं नाव आहे बरं का. हा, साईकडे बघ, कुणालकडे बघ. कुणाल हा देखील एक मुलगा आहे, अतिशय चांगला मुलगा आहे बरं का. कुणाल गुणी मुलगा आहे तो. गुणी म्हणजे इतका गुणी मुलगा आहे, त्याच्याकडून आपण कितीही चांगल्या गोष्टी शिकू शकतो. इतका गुणी मुलगा आहे तो. आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून माझा लहान मुलगा आहे बरं का. हा, म्हणजे इतका चांगला मुलगा आहे की बस काय सांगा, त्याच्याकडून खूप शिकण्यासारखे आहे बरं का. मग साईकडे बघ, कुणालकडे बघ, शिक्षकाकडे बघ, चंद्राकडे बघ, सूर्याकडे बघ, फळ्याकडे बघ. विद्यार्थी म्हणतात ना, सर फळ्यावर काय लिहिलेलं आहे आम्हाला दिसत नाही. तर शिक्षक काय म्हणतात, व्यवस्थित बघ फळ्याकडे, असं म्हणतात ना. मग ऐका, मग तिच्याकडे बघ. बघ म्हणजे काय, तिच्याकडे आपण जेव्हा बघणार तर एकदम एकाग्रतेने बघणार की नाही. मग लक्षात घ्या, हा जो कडे आहे का कडे, लक्षात घ्या बरं का, हा जो कडे आहे आणि हा जो बघ आहे, बघ, हा बघ म्हणजे काय, लुक, आणि हा कडे म्हणजे काय, ऍट, आणि तिच्याकडे म्हणजे हर, Look at her. बघा एकदम शिस्तबद्ध मी शिकवत आहे तुम्हाला, शिस्तबद्ध मी सांगत आहे. मला युट्यूबवरील इतर व्हिडिओंशी मी कधी तुलना केली नाही. मी माझी क्रिएटिव्हिटी मांडली आणि माझी क्रिएटिव्हिटी मांडण्याचा मी प्रयत्न करेन. मी कुणाचीही नकल करत नाही. माझ्याजवळ जे मटेरियल आहे ते माझ्या शब्दात बनवतो, माझ्या स्वतःच्या शब्दात तुमच्या आशीर्वादाने बनवतो, है ना, बरोबर. म्हणून मी एकदम फोडून फोडून सांगू शकतो. जेव्हा आपण स्वतःची नोट्स काढलेली असते ना, किंवा आपण एखाद्या टॉपिकच्या कॉन्सेप्टचा स्वतः अभ्यास केलेला असतो ना, तेव्हा आपल्याला जास्तीचं बोलता येतं विद्यार्थी मित्र, लक्षात घ्या. म्हणून हा बघ म्हणजे काय, लुक, आणि हा कडे म्हणजे काय, ऍट, आणि तिच्या म्हणजे किंवा ती म्हणजे काय, Look at her, तिच्याकडे बघ किंवा तिच्याकडे पहा. तसंच बघा, या बघ साठी काय, लुक, कडेसाठी काय, ऍट, आणि माझ्या म्हणजेच काय, माझ्याकडे, म्हणजे Look at me, मी म्हणजे माझ्याकडे, Look at me, माझ्याकडे बघ. साईकडे बघ, तर बघ म्हणजे काय, लुक, कडे म्हणजे काय, ऍट, आणि साई म्हणजे काय, साई, Look at Sai, साईकडे बघ, Look at Sai, साईकडे बघ. कुणालकडे बघ, मग बघ साठी काय, लुक, कडेसाठी काय, ऍट, आणि Kunal, Look at Kunal, full stop. या सर्व वाक्याच्या शेवटी काय आहे, फुल स्टॉप. शिक्षकाकडे बघ, Look at the teacher, right, Look at the teacher, right, शिक्षकाकडे बघ. त्याच्यानंतर चंद्राकडे बघ, Look at the moon, बरोबर आहे ना? मून म्हणजे काय? चंद्र. त्याच्यानंतर सूर्याकडे बघ, आपण लिहू शकतो Look at the sun, right? त्याच्यानंतर फळ्याकडे बघ, Look at the board. म्हणजे फळ्याकडे तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर फळ्यावर काय लिहिलेलं आहे हे आपल्याला समजल्याशिवाय राहणार नाही. मराठीत वाक्य काय लिहिलीत आपण? तिच्याकडे बघ, माझ्याकडे बघ, साईकडे बघ, कुणालकडे बघ, शिक्षकाकडे बघ, चंद्राकडे बघ, सूर्याकडे बघ आणि फळ्याकडे बघ. तर अशा प्रकारची वाक्य जेव्हा आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर या बघण्यासाठी लुकच का? मी सांगितलं तुम्हाला लुक केव्हा वापरायचं, सी केव्हा वापरायचं आणि वॉच केव्हा वापरायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे बरं का. म्हणून बघणे म्हणजे काय? लुक. कडे म्हणजे ऍट आणि ती म्हणजे काय? हर. मग Look at her, तिच्याकडे बघा किंवा तिच्याकडे बघ. Look at me, माझ्याकडे बघ. मग या मीच्या जागेवर तुम्ही दुसरा शब्द लिहू, Look at him, त्याच्याकडे बघ. Look at them, त्यांच्याकडे बघ. Look at us, आमच्याकडे बघ. Look at Rupali, रुपालीकडे बघ. Look at Sonali, सोनालीकडे बघ. Look at Sonal, सोनलकडे बघ. बरोबर आहे की नाही? अशा प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर कुणालकडे बघ, Look at Kunal. शिक्षकाकडे बघ, Look at the teacher. चंद्राकडे बघ, Look at the moon. सूर्याकडे बघ, Look at the sun. फळ्याकडे बघ, Look at the board. बरोबर आहे की नाही? मनोजकडे बघ, Look at the Manoj. गुरीनबाईकडे बघ, Look at the Gurinbai. मीराकडे बघ, Look at Meera. कार्तिककडे बघ, Look at Kartik. बरोबर आहे की नाही? अशा प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो आणि इंग्रजीमध्ये बोलू शकतो. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला आपण लाईक केलंच पाहिजे, जास्तीत जास्त शेअर केलं पाहिजे. तुम्ही शेअर केला तर आनंद होईल, तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी पाहिला तर आनंद होईल आणि कमी लोकांनी बी पाहिला त्याच्यापेक्षा जास्त आनंद होईल, है ना? Thank you very much, धन्यवाद.